चितळे ब्रँडचा चक्का किंवा खवा कुठेतरी दुसरीकडे दुसराच ॲडल्ट्रेटेड म्हणून पण विकला जायचा आणि तो विकलेला आम्ही ऑथोराईज केलेला नाही आहे. ह्या दृष्टीने आमच्या नावाने कोणतरी बाहेर विकतंय तर ते आमचं नाही, म्हणून ती आमची कुठे शाखा नाही, असं कुठेतरी त्याचं नोशन होतं. चितळे बंधूंचं तुम्ही जसं म्हटलं तसं ओळख ही बाकरवडीमुळे आहे, तर त्याच्यामुळे इतर राज्यात जातो तेव्हा बाकरवडी विकणं हे सर्वात सोपं आहे असं आम्हाला लक्षात येतं. भारतभर मार्केट करायला गेलं तर काजू कतली ही भारतात सगळीकडे सेमच आहे. मोतीचूर लाडू जर का बघितलात तर तो दिल्लीचा मोतीचूर वेगळा आहे आणि बेंगलोरचा मोतीचूर वेगळा आहे. जॉईन झाल्यानंतर आणि कॉलेजमध्ये असताना वगैरे भरपूर वेळा बाजीराव रोडच्या दुकानात बसायचो. दुकान उघडा बंद करा या सगळ्या गोष्टी त्यावेळेस केलेल्या आहेत. आणि कुठेतरी आम्ही दो एक दोन हजार चौदा पंधरा साली ॲज अ फॅमिली निर्णय घेतला की आपल्याला जर डिस्ट्रीब्युशन बिझनेस वाढवायचा असेल तर आपण दुकानात अडकून बसून चालणार नाही. स्पेशली ट्विटरच्या बाबतीत बघायला गेलं तर कुठल्या तरी ट्विटवरनं मला का ट्विटरवरती ट्रोल होत नाही पण घरी ट्रोल होतो. मी पुण्यात किती छान केलं पण सदाशिव पेठेच्या बाहेर मी धंदाच केला नाही तर मग त्याला काय अर्थ नाही. मला ॲक्च्युली महाराष्ट्रात चांगला धंदा करता येतो. जरा महाराष्ट्र हे मिसळ आणि वडापावच्या पलीकडे पण आहे असं मला वाटतं की त्याच्यात काय मिसळ वडापावमध्ये काही प्रॉब्लेम नाही, मी आवडीने खातो.